उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं mashal गीत लॉन्च करण्यात आलंय. राज्यात माजलेल्या अराजकावर हे गाणं असल्याचं उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलंय. राज्यातील तोतयागिरीचा नायनाट करण्यासाठी गाणं तयार केल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
चाललेली आहे. आणि त्या तोतईगिरीचा उल्लेख मी एवढ्यासाठी केला की असंच अराजक शिवछत्रपतींच्या आधी संपूर्ण देशावर आलं होतं आणि तेव्हा संत एकनाथाने ती जी आरोळी मारली होती, बये दार उघड, आज तर एकनाथांच्या नावाने सुद्धा तोतईगिरी करणारे खूप दिसत आहेत. तर या तोतईगिरीचा नायनाट नायनाट करण्यासाठी आपण हे जगदंबेचं गाणं नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवीच्या चरणी, जनतेच्या चरणी सादर करत आहोत.